नमस्कार. अनेक जण सांधेदुखीने त्रस्त असतात, नाही का? पण आज आपण एका अशा आजाराबद्दल बोलणार आहोत ज्याची मुळं ती फक्त सांध्यांमध्ये नाहीयेत, तर ती आहे थेट आपल्या पोटात, आपल्या पचन संस्थेत. हो, आयुर्वेदात याला आमवात असं म्हणतात. चला तर मग हा जो काहीसा गुंतागुंतीचा विषय आहे तो एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया.
ठीक आहे, तर आपण हे कसं समजून घेणार आहोत? आपण सुरुवात करूया आमवात नक्की आहे तरी काय यापासून. मग आपण त्याच्या मूळ कारणाकडे वळू, म्हणजे आम म्हणजे काय ते बघू. त्यानंतर आहारात काय बदल करायचे, कोणते घरगुती उपाय करता येतात आणि शेवटी आयुर्वेदात यावर काय उपचार आहेत हे सगळं आपण टप्प्याटप्प्याने पाहणार आहोत.
आता आमवात समजून घेण्याआधी ना आपल्याला त्याच्या मुळाशी जावं लागेल आणि या आजाराचं मूळ कारण आहे आम. आता आम म्हणजे काय, तर सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हे आपल्या शरीरात तयार होणारे एक विष आहे जे नीट न पचलेल्या अन्नापासून बनतं आणि हेच विष मग सांध्यांमध्ये जाऊन वेदना निर्माण करतं.
चला तर मग आता थेट आमवाताच्या लक्षणांबद्दल बोलूया. म्हणजे ही वेदना नेमकी कशी ओळखायची आणि ती इतर सांधेदुखींपेक्षा वेगळी कशी ठरते हे समजून घेऊ.
आमवाताचं एक सगळ्यात महत्त्वाचं आणि वैशिष्ट्यपूर्ण लक्षण म्हणजे वेदना एका जागी थांबत नाही, ती फिरत राहते. म्हणजे आज गुडघा दुखतोय तर उद्या कदाचित खांदा दुखेल, परवा मनगट. यालाच संचारी वेदना म्हणतात. आणि ही वेदना किती तीव्र असू शकते याची कल्पना आपल्याला जुन्या ग्रंथांमधल्या एका उल्लेखावरून येते. तिथे या वेदनेची तुलना थेट विंचू चावल्यावर होणाऱ्या वेदनेशी केली आहे. म्हणजे विचार करा, किती असह्य वेदना होत असतील.
तर ही फिरणारी आणि विंचू चावल्यासारखी वेदनाच आमवाताला सामान्य संधिवातापासून वेगळं ठरवते. बघा, दोन्ही आजारांची कारणं पूर्णपणे वेगळी आहेत, त्यांची लक्षणंही वेगळी आहेत. त्यामुळे या दोन्हींमधला फरक समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे.
तर आपण पुन्हा मूळ कारणावर येऊया. या आजाराच्या मुळाशी आहे आम. पण हा आम तयार कसा होतो आणि तो सांध्यांपर्यंत पोचतो तरी कसा? चला, ही सगळी प्रक्रिया आपण समजून घेऊया. आयुर्वेदानुसार होतं काय की जेव्हा आपलं पचन बिघडतं तेव्हा खाल्लेल्या अन्नाचं पूर्ण पचन होत नाही. मग हा न पचलेला चिकट पदार्थ पोटातच पडून राहत नाही, तो रक्तावाटे संपूर्ण शरीरात फिरायला लागतो आणि जिथे जागा मिळेल, म्हणजे विशेषतः सांध्यांमध्ये जाऊन साठतो आणि मग तिथे सूज आणि वेदना सुरू होतात. यालाच आपण आमवात म्हणतो.
आता हे तर स्पष्ट झालं की आमवाताचं मूळ आपल्या पचन संस्थेत आहे. साहजिकच उपचाराची पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी म्हणजे आपला आहार सुधारणं. आपलं पहिलं ध्येय हेच असलं पाहिजे की आम तयारच होऊ द्यायचा नाही. मग कोणते पदार्थ टाळायचे? तर आंबवलेले पदार्थ, जसे की इडली, डोसा, ब्रेड. त्याचबरोबर आंबट चवीचे पदार्थ, थंडगार वस्तू आणि पचायला जड असलेलं सगळं काही टाळणं गरजेचं आहे.
कारण हे सगळे पदार्थ शरीरात आम वाढवतात आणि त्यामुळे आजार आणखी बळावतो.
बरं, जसे काही पदार्थ टाळायचे आहेत, तसेच काही पदार्थ असे आहेत जे हा तयार झालेला आम पचवण्यासाठी आणि शरीराचं संतुलन परत मिळवून देण्यासाठी मदत करतात. चला, आता त्या पदार्थांबद्दल जाणून घेऊया.
आहारात शक्यतो हलके आणि पचायला सोपे पदार्थ ठेवायला हवेत, जसं की पोहे, उपमा, कडधान्यांमध्ये मूग, मसूर आणि मटकी उत्तम. आणि हो, एक साधा पण अत्यंत प्रभावी उपाय म्हणजे दिवसभर गरम पाणी पिणं. हे पाणी आम पचायला खूप मदत करतं. आहारासोबतच आयुर्वेद काही साधे सोपे घरगुती उपायही सांगतो, जे लक्षणं कमी करण्यासाठी आणि आजाराच्या मुळावर काम करण्यासाठी खूप प्रभावी आहेत. आणि हे उपाय आपण अगदी सहजपणे घरी करू शकतो. या तीन मुख्य पायऱ्या आहेत. पहिली, लंघन, म्हणजे एक दिवसाचा उपवास, याने आपल्या पचनसंस्थेला आराम मिळतो. दुसरी, दिवसभर गरम पाणी पिणं, यांनी आम पचतो. आणि तिसरी, स्वेदन, म्हणजे गरम वाळूच्या पोटलीने सांध्यांना कोरडा शेक देणं. खरं तर हे तीन उपाय म्हणजे आमवाताच्या घरगुती उपचारांचा कणा आहेत. इथे एक गोष्ट आवर्जून लक्षात ठेवली पाहिजे. ज्या सांध्यांवर सूज आलेली आहे तिथे तेलाने अजिबात मालिश करायची नाही, कारण असं केल्याने सूज वाढू शकते. त्याऐवजी फक्त कोरडा शेक देणंच जास्त फायदेशीर ठरतं.
आता जेव्हा आजार जुना आणि गंभीर झालेला असतो, तेव्हा फक्त घरगुती उपाय करून भागत नाही. अशावेळी एका तज्ज्ञ वैद्याच्या मार्गदर्शनाखाली योग्य आयुर्वेदिक उपचारांची गरज लागते. चला, त्याबद्दलही थोडं जाणून घेऊया.
आयुर्वेदानुसार आमवात हा आजार पूर्णपणे बरा होऊ शकतो. पंचकर्म, बस्ती आणि रसायन यांसारख्या उपचारांनी शरीरात साठलेले विषारी घटक बाहेर काढले जातात, वातदोषाला संतुलित केलं जातं आणि प्रतिकारशक्ती वाढवली जाते. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, हे सर्व उपचार केवळ तज्ज्ञ वैद्यांच्या देखरेखीखालीच करायला हवेत.
तर आज आपण पाहिलं की आयुर्वेदाचा दृष्टिकोन वेदनेच्या जागेवरून लक्ष हटवून थेट समस्येच्या मुळाशी जातो, म्हणजेच आपल्या पचनसंस्थेकडे. आणि हे आपल्याला एका खूप महत्त्वाच्या प्रश्नावर विचार करायला लावतं की आपल्या सांध्यांच्या आरोग्याची गुरुकिल्ली खरंच आपल्या सांध्यांमध्ये नसून आपल्या पचनसंस्थेत दडलेली असू शकते का?